आरडती वरडती सात्या आठव्या मत्स्यासुराशी. मसनात तुझं राहणं, काळीज बोक्याच खाणं, वल्या रक्ताच ढाणं, मत्स्य तुझं ठाणं, बाई बाई तुमचं लेणं काय, पांढरा पंखा हिरवी खंचोळी, भांग भरला मोत्याने, बाई निघाली मध्यान रात्री, आकाशी वाडा चंद्री रेडा, चारी पाय पांढरा, शिंगात कोत्रा, बिंबी हिरा, शेपटीत नेवरा, खबर गेली कोल्हापुरा, कोल्हापूरची महिमा भारी, बाई रंकाळ्यात नाली, आली का ग बाई यम घेऊन, आठ पुरी मेंढी सांज करी, खैऱ्या कोंबड्याची आवड भारी, मानमोडी रगात सुडी, कुरळ्या केसाची विक्राळ रूपाची, आधी जळ मग थळ, थळाच्या थळ पुरुषा, थळावर धर्तरी, चांद सूर्य शेषाच्या डोईवरी, गजानन गणपती सारजान सुंदरी, पहिली आरती माता पित्याशी, दुसरी चांद सूर्याशी, तिसरी मारुतीच्या वेताळाशी, चौथी चार वेदाशी, पाचवी पाच पांडवाशी, सहावी द्रौपदीच्या कृष्णाशी, सातवी सात बहिणीला, आठवी लक्ष्मीच्या 18 भुजाशी, नववी नवनाथाशी, दहावी दही खंडाशी, नऊ ते तीन ताळ, नऊ ते सप्तपताळ, तवा कुठं धुमधुमकार, धुमधुमकाराच्या वेळेस वीज फुकोळी पवनावरी, आर भाव वीर भाव निरंकाच्या वेळेस श्रीमस्तकी जटा, जट म्हणले साधूचं भूषण, जट म्हणले वाघाचं कडस्थान. संभाजी पोतरा यांनी दाखवली ज्ञानाची घर, बया बसले हत्तीच्या हौदा, वार मग सोडले नौखंडा, मड्याव मडी मड्याच्या झाल्या गुजरणी, बाय बाय तुझा खेळ आसमान. पाटील पांडे विचार केला पुरा, बायला कुंजी रेडा दिला, भरून आंबलीच्या घागरी दिल्या त्या गाडीवानाच्या डोईवरी, कोळण करगणी बिलीव राजुरी, साक्षात वरकड दहिवडी, दहिवडीचे महानगा पानन फुलाचा आगा, रेड्यान बकऱ्यान पडते दिगा, आरती पंचारती रितेश पोतराज बाईची करतो विनंती. बोल माऊली लक्ष्मीचा.